नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नंबर 1, तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका. नंबर 2, घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. एकमेकांना एकमेकांची मदत होईल आणि घराची प्रगती होईल. नंबर 3, चार माणसांमध्ये आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडू ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. घरच्या तमाशा करू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते. नंबर 4, आई वडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंध टिकून राहतील, नाती टिकून राहतील. नंबर 5, यामुळे भावा-बहिणींमध्ये प्रेम राहील आणि भाऊ-बहिणींमध्ये प्रेम राहिल्यामुळे एखाद्या कार्याला, प्रसंगाला भाऊ बहीण आनंदाने एकत्र येतील. नंबर 6, जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता, क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाही. नंबर 7, एकमेकांकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे काय येत नाही हा विचार करून माणूस खणतो आणि अनेक आजार स्वतःला लावून घेतो. नंबर 8, राहण्यापुरतं घर बांधा. त्यापेक्षा जास्त पैसा, अडका, प्लॉट, शेती याच्या मागेच लागू नका. आपल्याला एक दोनच मुलं असतात, त्यामुळे फार कमावून ठेवू नका आणि आयुष्य तुमचं त्याच्यातच वाया घालू नका. नंबर 9, जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमवण्याची काहीच गरज नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमावूनसुद्धा काहीच उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमावतील आणि मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं तर ते एका सेकंदात त्याची वाट लावतील. नंबर 10, प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. नंबर 11, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नाव देऊन फिरायला घेऊन जातो. पण कुत्रा कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही, आपल्या त्याला भावना कळत नाही आणि तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसाचीच गरज लागते, हेही ध्यानात ठेवा.
नंबर 13, नाती जपा, त्यामुळे आयुष्य निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घायुष्य मिळवण्याची हमी मिळेल. नंबर 14, बहिणीकडे भावाकडे अधूनमधून जात जा. बहिणीला माहेरपणासाठी घरी बोलवत जा. बहिणीला मान द्या. साऱ्यांची मन जपा, म्हणजे ही माणसं तुम्हाला जपता येईल. यामुळे तुमचं आरोग्य उत्तम राहणार. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, औषधे मागे लागतील आणि तुम्हाला जीवन जगण्याचा कंटाळा येईल. नंबर 15, माणसं नकोशी वाटू लागतील. मित्रांनो, तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथासाठी आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.